आपका जमाव बेकायदेशीर है. आप लोग यहाँ से चले जाओ, वरना आपके ऊपर बल का प्रयोग किया जाए. चले जाओ, चले जाओ, चले जाओ.
कोणत्याही काळात आंदोलन अथवा दंगल उसळली तर पोलीस प्रशासन सज्ज राहावे यासाठी मांडवी पोलिसांनी दंगा काबू पथकासह महामार्गावरील विरार फाटा येथे दंगल नियंत्रण पथकाची तालीम घेतली. मांडवी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस अधिकारी संजय हजारे यांच्या मार्गदर्शनाखाली दंगल नियंत्रण सराव मोहीम राबवून नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी यासाठी रॅली काढण्यात आली. सध्या महामार्ग रोखण्याचे प्रकार घडू लागले आहेत. या पार्श्वभूमीवर अचानकपणे कायदा सुव्यवस्था बिघडविणारी परिस्थिती उद्भवली तर पोलीस कशाप्रकारे सामोरे जाणार, परिस्थिती हाताबाहेर न जाऊ देता तत्परतेने कार्यवाही कशी करावी याची प्रात्यक्षिके घेण्यात आली. मांडवी पोलिसांनी डोक्यावर हेल्मेट परिधान करून रुग्णवाहिका, महापालिकेची अग्निशमन गाडी, दुचाकी वाहने, पोलीस काठ्या, हत्यारे घेऊन आंदोलन नियंत्रण करण्याबाबत मॉक ड्रिल केले व विरार फाटा, कनेर फाटा, शिरसाड, मांडवी परिसरात दंगल नियंत्रण रॅली काढण्यात आली.
आज या ठिकाणी पोलिसांनी मॉक ड्रिल केलेलं आहे. कशा प्रकारचं हे मॉक ड्रिल आहे?
मॉक ड्रिल करण्याचा मागचा उद्देश असा आहे की आम्ही ट्रेनिंगनंतर प्रत्यक्षात फील्डवरती काम करत असतो आणि फील्डवरती अचानक कोणतीही परिस्थिती उद्भवल्याला त्याला तोंड देण्यासाठी पोलीस सक्षम असला पाहिजे आणि त्या अनुषंगानं दर महिन्याला आपण दंगा काबू योजनेची तालीम घेत असतो. त्या तालमीमध्ये प्रत्यक्षात कशा प्रकारची कारवाई करावी लागेल या प्रमाणाचं नियोजन करून त्या त्याप्रमाणे लाठी सेक्शन, ढाल सेक्शन आणि रायफल सेक्शन असे सेक्शन तयार करून त्याप्रमाणे रिहर्सल आपण घेतो. हे एक पूर्वतयारी असते आमची आणि दर महिन्याला अशा प्रकारची रिहर्सल आम्ही घेत असतो. इथून पुढे आपल्याकडे आमची तयारी दाखवण्याच्या दृष्टीनं आणि आम्ही तयार आहोत कोणत्याही लॉ अँड ऑर्डरला हे सिद्ध करण्यासाठी ही आम्ही मॉक ड्रिल घेत असतो.
सध्या सर महामार्ग रोखला जातो आहे, मोठ्या दंगा होण्याची शक्यता आहे, त्या संदर्भात आपण काय?
आमच्या हद्दीमध्ये योग्य तो बंदोबस्त आम्ही लावलेला आहे आणि सर्व प्रकारचे जसं आता आपण पाहिलंच प्रत्यक्षात आमची तयारीसुद्धा तेवढी आहे आणि कुठेही आमच्या हद्दीमध्ये लॉ अँड ऑर्डर होणार नाही याची दक्षता आम्ही घेत आहोत.